नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचरस स्टोरीजच्या अकरा दिवस अकरा नैवेद्य सिरीजच्या दुसऱ्या भागात. आज बाप्पाचा नैवेद्य आहे मोतीचूर लाडू. मोत्यासारखी चमक असलेला हा लाडू समृद्धी, शुभत्व आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. हा भारतातील अत्यंत लोकप्रिय गोड पदार्थ आहे. मोतीचूर म्हणजे मोत्यांसारखी बारीक बुंदी आणि त्यापासून बनवलेला हा राजेशाही लाडू. या गोडाचा उगम प्रामुख्याने राजस्थान व उत्तर भारतात मानला जातो. बुंदी हा शब्द राजस्थानातील बुंदी या शहरावरून आला असून तिथूनच बुंदी व मोतीचूर लाडूची परंपरा रुजली. राजघराण्यातील मेजवान्या, मंदिरातील नित्य नैवेद्य आणि नंतर सामान्य लोकांच्या उत्सवांमध्येही लाडूचा गोडवा पसरला. आणि म्हणूनच आजकाल आधुनिक उत्सवांमध्ये मोदकाबरोबरच मोतीचूर लाडूही गणपतीच्या नैवेद्याला अर्पण केले जातात, कारण गोड पदार्थांमध्ये त्याचं असं एक विशेष स्थान आहे. म्हणजेच राजदरबारी सुरू झालेला हा गोड मोतीचूर लाडू आज आपल्या घराघरात बाप्पाचा प्रसादाचा भाग म्हणून पोहोचला आहे. तर मग तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्हाला बाप्पासाठी पुढचे नऊ दिवस कोणते प्रसाद बनवायचे आहे ते कमेंटमध्ये टाईप करा. चला तर मग भेटू अकरा दिवस अकरा नैवेद्याच्या पुढच्या भागात. बोला गणपती बाप्पा मोरया.